महाड तालुक्यातील विन्हेरे मार्गावर बिजगर गाव हद्दीत आयसर टेम्प व विक्रम रिक्षा यांच्यात झालेल्या भीषण अपघातात रिक्षामधील एक प्रवासी जागीच ठार झाला असून सात प्रवासी जखमी झाले आहेत. जखमीवर महाड ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. दोघांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना मुंबई येथे उपचारासाठी नेण्यात आले आहे. हा अपघात मे तेराला संध्याकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाड ते विन्हेरे जाणारी विक्रम रिक्षा क्रमांक एम एच शून्य सहा एस छत्तीसशे पंचवीस ही बिजगर गाव हद्दीत आल्यानंतर दापोलीकडून मुंबईकडे येणाऱ्या आयशर टेम्पो चालकाचा गाडीवरून ताबा सुटल्याने तो सरळ विरुद्ध दिशेला येऊन विक्रम रिक्षावर आपटला. या अपघातात मंथन रवींद्र भिलाळ या तेरा वर्षीय मुलाचा जागीच मृत्यू झाला, तर राजेंद्र सखाराम भिलाळ वय पस्तीस राहणारा शिरवली, अर्चना रुपेश धोत्रे वय सत्तावीस राहणारा महाड, रियांश अभिषेक रेडीज वय सात राहणारा मुंबई दहिसर, श्रद्धा श्रीकांत मापुसकर वय साठ राहणार विन्हेरे, सुधीर गंगाराम गिजे वय एकोणचाळीस राहणारा विन्हेरे, श्रीकांत विठोबा मापुसकर वय पासष्ट राहणारा विन्हेरे, श्रेयशी अभिषेक रेडीज वय सदतीस राहणारा विन्हेरे हे सात प्रवासी जखमी झाले आहेत. अपघातानंतर टेम्पो चालक फरार झाला आहे. या अपघाताची नोंद महाड तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. धन्यवाद. नवनवीन बातमी बघण्यासाठी Baban Shelar Talk Show ला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा.